बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणी आरोपीवर फाशीची शिक्षा न झाल्यास आंदोलन सुरू. मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अरविंद देशमुख. परभणी येथील सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणी जालन्यात लाखोंच्या संख्येनं मोर्चा. परभणीतील संविधानाच्या विटंबना प्रकरणी दगडफेक करण्यात आली होती. या दगडफेकीत आरोपीला ताब्यात घेतलेलं असून पोलीस कोठडीत सूर्यवंशी यांचं निधन झालंय. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, याचे पडसाद महाराष्ट्रात उमटले असून उद्या दिनांक दहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती संभाजीनगर उद्यानपासून ते अंबड चौफुलीपर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चानंतर संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा न दिल्यास आंदोलन सुरू ठेवू, असा इशाराही मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अरविंद देशमुख यांनी आज दिनांक नऊ जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान दिलाय. मंठाकडून येणाऱ्या समाज बांधवांसाठी क्रीडा संकुल इथं पार्किंगची व्यवस्था, घनसावंगीकडून येणाऱ्या समाजासाठी गोल्डी लॉन्स इथं पार्किंगची व्यवस्था, बदनापूरकडून येणाऱ्या समाजासाठी भोकरदन नाका इथं पार्किंगची व्यवस्था, गावातून येणाऱ्या समाजासाठी आझाद मैदान इथं पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जी आधी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली ती तशीच पार्किंगची व्यवस्था राहणार असल्याची माहिती मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अरविंद देशमुख यांनी दिली आहे.
उद्या होणाऱ्या मोर्चाला कशा पद्धतीने तयारी करणार आहे?
मस्साजोग, जिल्हा बीड, तालुका केज येथील सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जालना येथे सकल मराठा समाज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सर्व जाती धर्मातील संघटना समाज बांधवांना सोबत घेऊन छत्रपती संभाजी महाराज पुतळा येथे महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून उड्डाणपूल एस पी ऑफिस समोरून जिल्हाधिकारी कार्यालय समोर, त्या त्यानंतर अंबड चौफुली येथे शोकसभेचे आयोजन. शोकसभा झाल्यानंतर स्वर्गीय संतोष देशमुख यांची कन्या वैभवीताई देशमुख यांच्या हस्ते प्रशासनाला निवेदन, विविध मागण्याचं निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर रुग्णवाहिका, वैद्यकीय सेवा हे सुद्धा पुरवण्यात येणार आहे. आणि मी या माध्यमातून आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण या मोर्चाला माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा कृत्याला विरोध करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन पाठिंबा देत सहभागी व्हावे. त्याचबरोबर परभणी येथील जी घटना घडली, सोमनाथ सूर्यवंशी यांचीही सखोल चौकशी व्हावी असंही या निवेदनामध्ये मागणी राहणार आहे. या विविध मागण्याचे निवेदन आम्ही देऊन त्यानंतर जर शासनाने यावर तोडगा काढला नाही आणि या आरोपींवर कठोर शासन केलं नाही, फाशीची शिक्षा दिली नाही, तर आम्ही पुन्हा एकदा महाराष्ट्रभर मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन सुरूच ठेवू.
अ, मला सांगा, उद्या उद्या अ, मराठा समाज येताना कशा पद्धतीने पार्किंग राहणार आहे, कुठं पार्किंग करणार?
मंठा तालुक्यातील जे काही येतील त्यांची पार्किंग गोल्डन लॉन्स जवळ राहील.
क्रीडा संकुलवर राहील, घनसावंगीवाल्यांची गोल्डी लॉन्स समोर राहील. त्याचबरोबर बदनापूर इथून येणारा भोकरदन नाका अ, त्या ठिकाणी त्या ग्राउंडवर राहील. त्याचबरोबर अ, नवीन जालना भागात सुद्धा अ, मंठा चौफुली साईडला ग्राउंड आहे, आझाद मैदान, तिथंही ग- राहील. आणि याआधी सुद्धा मराठा आरक्षण किंवा या वेगवेगळ्या विषयावर जे मोठमोठे लाखोंचे मोर्चे झालेले आहे, म्हणून सर्व समाज बांधवांना पार्किंगची व्यवस्था कुठं कशी आहे त्याच पद्धतीनं जी आधी होती तशीच राहील.